दिव्यांग सक्षमीकरण अभियान झालं गतिमान. अतिरिक्त आयुक्त श्री अडसूळ यांनी केली पाहणी, दिव्यांगाच्या घरी दिल्या भेटी. माननीय सत्यम गांधी आयुक्त यांनी दिव्यांग सक्षमीकरण अभियान यशस्वी करण्यासाठी आरोग्य विभागास सूचना दिल्या. सर्वेक्षण मुदतीत पूर्ण करण्याचं उद्दिष्ट दिलं. आतापर्यंत दोन हजार एकशे छत्तीस नोंदी झाल्या. माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्या एक शंभर दिवसांच्या कार्यक्रमांतर्गत सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका मार्फत दिव्यांग सक्षमीकरण अभियान राबवण्यात येत आहे. या अभियानांतर्गत पहिल्या टप्प्यामध्ये दिव्यांगांच्या सर्वेक्षणाचं काम सुरू करण्यात आलं. त्यामध्ये आशा, ए एन एम यांच्यामार्फत दिव्यांगांच्या घरोघरी जाऊन सर्वांचे फॉर्म भरण्यात आले. त्यामध्ये आशा, ए एन एम यांच्यामार्फत दिव्यांगांच्या घरोघरी जाऊन सर्वेचे फॉर्म भरण्यात आले. या अभियानातील सर्वेच्या कामकाजाची पाहणी श्री रविकांत अडसूळ अतिरिक्त आयुक्त यांनी आज सांगलीवाडी येथील संजयनगर झोपडपट्टी भागामध्ये केली. दिव्यांगांच्या घरी जाऊन त्यांची विचारपूस करून त्यांच्या अडीअडचणींची माहिती घेतली. सर्व दिव्यांगांची शंभर टक्के नोंदणी करण्याच्या सूचना दिल्या. आज अखेर एकूण दोन हजार एकशे छत्तीस दिव्यांगांचा सर्वे करण्यात आलेला असून सर्वेचं काम अंतिम टप्प्यात आलं. त्यामुळे अद्यापही ज्या दिव्यांगांचा सर्वे झालेला नाही त्यांनी नजीकच्या प्राथमिक आरोग्य केंद्रातील आशा, आरोग्य सेविका यांच्याशी संपर्क साधावा असं आवाहन अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ यांनी केलं. पहिल्या टप्प्यातील सर्वेतून प्राप्त होणाऱ्या माहितीचं विश्लेषण करून दिव्यांगांच्या गरजांनुसार विविध शासकीय योजनेचा लाभ देण्यासंदर्भात मोहीम घेतली जाणार आहे. पत्रकार राजेंद्र शिंदे, G news Marathi.